आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या अक्षय तृतीया, तर अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्याला कुत्र्याला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने सर्व दोष, अडचणी, घरातील दारिद्र्य दूर होईल, 3 पिढ्यांचा पितृदोष संपेल. त्यासाठी आपल्याला अक्षय तृतीयेला कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर अक्षय तृतीया हे 3.5 मुहूर्तापैकी एक असलेला मुहूर्त, या दिवशी 3.5 मुहूर्तापैकी एक असलेला मुहूर्ताचा दिवस म्हणून ओळखला जातो. या दिवशी गृहप्रवेश, सोने चांदी खरेदी केले जातात, वाहन खरेदी केले जातात. त्याचप्रमाणे विवाहासारख्या मंगलप्रसंग, सौभाग्याच्या गोष्टी आपण या दिवशी करत असतो. वैशाख शुक्ल पक्षात तिसऱ्या दिवसाला आपण अक्षय तृतीया असे म्हणत असतो. अक्षय तृतीयाला बरेच जण आखिती देखील म्हटली जाते. भारतात सर्वत्र साजरा केला जाणारा हा सण आहे. हा दिवस म्हणजे या दिवशी अक्षय तृतीया केली जाते. 10 मे 2024 रोजी या वर्षातील अक्षय तृतीया म्हणजे उद्या अक्षय तृतीया आलेली आहे. शुक्रवार पहाटे 4:17 अक्षय तृतीयाचा दिवस सुरू होतो. ते 11 मे या दिवशी 2:50 संपतो. अक्षय तृतीयाचा शुभ मुहूर्त सकाळी 5:33 ते दुपारी 12:18 आहे. अक्षय तृतीयाच्या मुळातच पूर्ण दिवस साजरी केली जाते. सूर्योदयापासून तर रात्रीपर्यंत हा दिवस शुभच मानला जातो. तर हा दिवस 3.5 मुहूर्तापैकी एक असल्यामुळे या मुहूर्ताला बरेच जण नवीन व्यवसाय, बिझनेस करत असतात. तर उद्या आपण जो काही स्वयंपाक करणार आहोत त्याचा नैवेद्य आपल्याला आपल्या देवघरामध्ये दाखवायचा आहे. असं देखील म्हटलं जातं की पृथ्वीचे रक्षक भगवान विष्णू यांच्या अक्षय तृतीया ही समर्पित केली जाते. भगवान विष्णू ही परशुरामांच्या रूपात पृथ्वी तलावर याच दिवशी अवतरले होते, म्हणून परशुराम जन्मदिवस म्हणून देखील अक्षय तृतीया साजरी केली जाते. तर कुबेर भगवान यांनी शिवपुराण नावाच्या ठिकाणी भगवान शिवशंकरांना याच दिवशी प्रसन्न केले होते. भगवान शंकराने कुबेराला वरदान मागायला सांगितले होते की तेव्हा कुबेरानं लक्ष्मीजीकडून आपली संपत्ती परत मिळवण्यासाठी वरदान मागितले होते. तेव्हा भगवान शंकरांनी लक्ष्मीची पूजा करण्यास सांगितली होती. त्यामुळे या तिथीला लक्ष्मीची पूजा केली जाते. लक्ष्मीजी आणि विष्णू हे पती पत्नी आहेत, त्यामुळे लक्ष्मीची पूजा करणं अगोदर विष्णूंची पूजा केली जाते. तर या दिवशी बघा आपल्याला कुत्र्याला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे. आपल्या घरात जे काही दारिद्र्य आहे, अडचणी आहे त्या दूर व्हाव्यात यासाठी आपण कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. ते केल्याने 3 पिढ्यांचा पितृदोष नष्ट होईल. तर बघा, आपण सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून आपले नित्यकर्म आटपून आपण स्वयंपाक करणार आहोत. त्या स्वयंपाकातलीच आपल्याला ही एक चपाती कुत्र्याला खाऊ घालायची आहे. ही चपाती पहिली असावी किंवा शेवटची असावी, मधली कुठली दुसरी तिसरी चपाती न घेता पहिली किंवा शेवटची चपाती घ्यायची आहे. चपातीला खूप तेल लावू नये, आपण ही बिना तेलाची चपाती केली तरी चालेल. आणि ती चपाती केल्यानंतर आपल्याला त्याला मोहरीचं किंवा तिळाचं तेल जे आहे ते तेल लावायचं आहे. आणि ही चपाती आपल्याला काळ्या कुत्र्याला शक्य झालं तर खाऊ घालायची आहे. जिथे कुठे तुम्हाला काळं कुत्रं मिळेल तिथे तुम्ही जाऊन ही चपाती कुत्र्याला खाऊ घाला. असं केल्याने जो काही आपल्या 3 पिढ्यांचा पितृदोष लागलेला असेल तो नष्ट होईल आणि आपल्या घराचे काही दोष अडचणी असतील, मुलांची प्रगती थांबलेली असेल, पतीची प्रगती थांबलेली असेल, ते सर्व दूर होईल, आपल्या घराची प्रगती होईल. त्यासाठी तुम्ही नक्की कुत्र्याला ही एक वस्तू उद्या खाऊ घालायला विसरू नका. आणि तुम्हाला काळं कुत्रं जर मिळालं नाही तर तुम्ही इतर कोणत्याही कुत्र्याला ह्या वस्तू खाऊ घालू शकता. तर अशा प्रकारे उद्या तुम्ही कुत्र्याला ही एक वस्तू नक्की खाऊ घाला. त्यासोबत तुम्ही कुत्र्याला चपातीसोबत तुम्ही एखादी मिठाई देखील दिली तरी चालेल, कारण की उद्या आपण पितरांच्या नावाने दान करणार आहोत. स्नानाला देखील खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही उद्या काही आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून जर आंघोळ केली तर नक्कीच पितृदोषातून तुम्हाला सुटका व्हायला मदत होईल. तर अशा प्रकारे उद्या नक्कीच आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील काही वस्तू टाका आणि उद्या भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची होईल तेवढी पूजा करा, त्यांची सेवा करा, पूजा करून त्यांना नैवेद्याचा प्रसाद दाखवा, त्याचप्रमाणे आरती करून त्यांची मनोकामना करा, ते आपल्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी प्रार्थना करा. आणि आपल्याला उद्या भगवान विष्णूंना पिवळे फूल अर्पण करायला विसरायचं नाही. आणि उद्या कुत्र्याला तुम्ही ही एक वस्तू नक्की खाऊ घाला. स्त्री पुरुष कुणीही कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घालू शकता. तुम्हाला मासिक धर्म असेल तर तुम्ही तुमच्या पतीला, मुलाला, कुणालाही ही एक वस्तू खाऊ घालायला लावू शकता. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रपरिवारामध्ये शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.